वळूया पुढच्या बातमीकडे. केंद्र सरकार सोमवारी नवं विधेयक आणण्याची शक्यता आहे. वक्फ बोर्डाच्या अधिकारासंदर्भात हे सुधारणा विधेयक असेल. वक्फ बोर्डाला असलेले अधिकार कमी करण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे. असं काय घडलंय ज्यामुळे केंद्र सरकार हे पाऊल उचलणार आहे, पाहूया.
केंद्र सरकार वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर निर्बंध घालण्याची तयारी करत आहे. ह्या बोर्डात सुधारणा करणारं विधेयक आणलं जाणार आहे. शुक्रवारी झालेल्या कॅबिनेट बैठकीत वक्फ अधिनियमात 40 संशोधनं करण्यावर चर्चा झाली. आधी पाहूयात वक्फ म्हणजे काय. अल्ला आणि इस्लामच्या नावावर धार्मिक हेतूनं दान केलेली संपत्ती म्हणजे वक्फ. दान केलेली ही मालमत्ता मदरसे, कब्रस्तान, मशिदींसाठी वापरली जाते. त्यासाठी दिलेली मालमत्ता परत घेता येत नाही.
1954 मध्ये वक्फ कायदा मंजूर करण्यात आला. 1995 मध्ये या कायद्यात सुधारणा करून वक्फ बोर्डाचे अधिकार वाढवण्यात आले. यानंतर वक्फ बोर्डाने कुठल्याही मालमत्तेवर आपला अधिकार सांगितल्यास ती मालमत्ता वक्फ बोर्डाची मानली जात होती. हा दावा खोटा ठरवायचा असेल तर मूळ मालकाला हे सिद्ध करावं लागत होतं आणि यावरूनच या अधिकाराला विरोध होत गेला आणि वाद वाढत गेले. यासोबतच ठिकठिकाणी मालमत्तेचे वाद देखील वाढतानाचं चित्र आता बघायला मिळतंय आणि म्हणूनच या कायद्यामध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची गरज केंद्राला वाटत आहे.
आता वक्फ बोर्डाच्या कायद्यात सुधारणा करण्याच्या तयारीत केंद्र सरकार आहे. कॅबिनेट बैठकीत 40 पेक्षा जास्त सुधारणांवर चर्चा झाली आहे. या बोर्डाचं अधिकार क्षेत्र तपासलं जाणार आहे. तसंच एकतर्फी निर्णयावर निर्बंध सुद्धा येतील. या बोर्डानं दावा केलेल्या मालमत्तांवरची पडताळणी अनिवार्य होणार आहे. वक्फ बोर्ड आणि खासगी मालमत्ताधारकांच्या दाव्यांमध्येही पडताळणी अनिवार्य होणार आहे. कुठलीही प्रॉपर्टी वक्फ बोर्डाची म्हणून जाहीर करण्याच्या अधिकारांवर गंडांतर येण्याची चिन्ह आहेत. सध्या देशभरात या बोर्डाकडे 9.4 लाख एकर जमिनीवर मालमत्ता आहे. या बोर्डाच्या रचनेतही बदल करण्याची केंद्र सरकारची तयारी आहे. पुढच्या आठवड्यात याबाबतचं विधेयक संसदेत मांडलं जाण्याची शक्यता आहे. या बोर्डाच्या अधिकारांमध्ये बदल करण्याची गरज नाही, तरीही सरकारला बदल करायचा असेल तर आधी चर्चा करावी असं वक्फ बोर्डाचं म्हणणं आहे.
Made it waqf and under the Islamic law. So as far as the Waqf law is concerned, so it is important and essential that those properties should be only used in those charitable purposes for which they have been, for which the waqf has been done. And it is a law that once a property has been made waqf, a waqf is always will always be considered as a waqf. It cannot be sold or transferred.
Modi हुकूमत वक्फ बोर्ड की ऑटोनॉमी को छीनना चाहती है और वो इंटरफेयर करना चाहती है वाकिफ के मंशे के ख़िलाफ़ कि किस तरह से उस वक्फ की प्रॉपर्टी को चलाया जाए और ये खुद फ्रीडम ऑफ रिलीजन के ख़िलाफ़ है.
नितेश राणेंनी मात्र केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलंय.
वक्फ बोर्ड ही एक मोठी भूमिका निभावत आहे आणि म्हणूनच या वक्फ बोर्डमध्ये जे अमेंडमेंट आणि बदल आणण्याची तयारी जी आमच्या मोदी सरकारची आणि NDA सरकारची आहे, त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने असंख्य हिंदू कुटुंबियांना त्यांच्या जमिनी परत मिळू शकतात, अशा पद्धतीची परिस्थिती तयार होईल आणि ह्यांच्या ह्या इस्लामीकरणाला, भारताला इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या मोहिमेला मोठ्या प्रमाणामध्ये अडसर निर्माण होईल. यासाठी मी आदरणीय मोदी साहेबांचं आणि NDAचं सरकारचं समस्त हिंदू समाजाकडून, सकल हिंदू समाजाकडून मनापासून त्यांचे आभार मानतो.
UPA सरकारच्या काळात वक्फ बोर्डांना जास्त अधिकार देण्यासाठी 2013मध्ये मूळ कायद्यात सुधारणा करण्यात आल्या. त्यानंतर वक्फ बोर्ड आणि मालमत्ता धारकांमधले वाद वाढत गेले. लोकसभा निवडणुकीपूर्वीच केंद्रानं या बोर्डाच्या अधिकारांवर गदा आणण्याचं सूतोवाच भाजपकडून करण्यात आलं होतं. आता तिसऱ्यांदा सरकारमध्ये आल्यावर या बोर्डाचे अधिकार कमी करण्याचा अजेंडा हाती घेण्यात आलाय आणि त्यावरून पुन्हा वाद होण्याची शक्यता आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.